नक्कीच प्रज्ञा, जनरल असीम मुनीर यांचं हे विधान जर समजून घ्यायचं असेल तर थोडीशी पार्श्वभूमी लक्षात घ्यावी लागेल. जसं आपल्याला माहित आहे, हे फर्स्ट ओव्हरसीज कन्व्हेन्शन होतं. म्हणजे थोडक्यात आपल्याकडे जसा प्रवासी भारतीय दिवस असतो तसाच प्रकारचा एक प्रकारे पहिला जे पाकिस्तानचे नागरिक आहेत किंवा ज्यांची पाकिस्तानची नाळ जोडली गेलेली आहेत पण जे विदेशात राहतात अशा श्रीमंत लोकांशी संबंधित एक कन्व्हेन्शन होतं. आणि तिथे बडबोलेपणा ज्याला आपण म्हणतो तो बडबोलेपणा जनरल असीम मुनीर यांनी त्या ठिकाणी केलेला आहे. त्यांनी जे वेगवेगळ्या प्रकारची विधानं केली त्याचे वेगवेगळे अर्थ निघतात. पहिली गोष्ट, जसं तुम्ही सुरुवातीच्या इंट्रोडक्टरी रिमार्कमध्ये सुद्धा सांगितलं की तिथे पाकिस्तानचे प्रधानमंत्री आहेत, पण तरी सुद्धा जोरदार भाषण कोणी केलं तर जनरल मुनीर, मुल्ला मुनीर यांनी त्या ठिकाणी केलं. म्हणजे त्यातून पहिला अर्थ तर सरळ सरळ त्या ठिकाणी निघतो की पाकिस्तानमध्ये नंबर 1 कोण आहे? पाकिस्तानचा प्रधानमंत्री नाहीये, पाकिस्तानचे लष्कर प्रमुख त्या ठिकाणी नंबर 1 आहेत. त्यांची जी भाषा, त्यांची जी विधानं आहेत त्यांना त्या ठिकाणी सिरियसली घेतलं जातं. दुसरी महत्वाची गोष्ट, त्यांनी द्विराष्ट्र सिद्धांताविषयी त्या ठिकाणी सांगितलं आणि त्यांनी सांगितलं की आमच्या ज्या आहेत विचारधारा वेगळ्या आहेत, आमचे ॲस्पिरेशन्स वेगळे आहेत, आमच्या संस्कृती वेगळ्या आहेत आणि म्हणूनच त्या ठिकाणी जे आहे द्विराष्ट्र सिद्धांत आणि म्हणूनच पाकिस्तानची निर्मिती झालेली. 2 मिनिटासाठी त्यांचं म्हणणं आपण सगळं त्या ठिकाणी खरं मानू आणि त्यांच्या म्हणण्याच्या अनुसार भारत जो आहे हे हिंदू राष्ट्र आहे. खरं म्हटलं तर भारताच्या राज्यघटनेच्या अनुसार we are secular nation, धर्मनिरपेक्ष राष्ट्र आहे. नक्कीच आमच्याकडे जे आहे मेजॉरिटी पॉप्युलेशन ही हिंदूंची आहे आणि भारतातला प्रत्येक हिंदू हा प्राऊड हिंदू आहे, गर्वानं तो स्वतःला हिंदू म्हणतो. पण याचा अर्थ बिलकुल असा नाही की तो कुठल्याही मायनॉरिटीवर, मुस्लिमांवर जे आहे अत्याचार व्हावा, अन्याय व्हावा अशा प्रकारची त्याची विचारधारा नसते. त्याच्या विपरीत जर आपण पाहिलं तर पाकिस्तान हे मुस्लिम राष्ट्र आहे. त्यांच्या राज्यघटनेच्या अनुसारच ते मुस्लिम राष्ट्र आहे आणि फक्त मुस्लिम राष्ट्र नाहीये, तिथल्या मायनॉरिटीजवर अतोनात हाल मागच्या 7 दशकांमध्ये त्या ठिकाणी केलेले आहेत. बरं, द्विराष्ट्र सिद्धांताविषयी त्यांनी त्या ठिकाणी म्हटलं, आपण त्यांचं विधान जरी खरं त्या ठिकाणी मांडलं तर मग अफगाणिस्तान हे सुद्धा मुस्लिम राष्ट्र आहे, पाकिस्तान हे सुद्धा मुस्लिम राष्ट्र आहे, मग आता तुमच्यामध्ये भांडणं का व्हावेत? मग अफगाणिस्ताननं तुमच्या हद्दीमध्ये येऊन हल्ले का करावेत? 3 वर्षापूर्वी ज्या तालिबानला तुम्ही सपोर्ट केला होता तोच तालिबान आता तुमचा दुश्मन त्या ठिकाणी का बनावा? म्हणजेच त्यांनी जी भाषा या ठिकाणी वापरलेली आहे किंवा त्यांचं जे लॉजिक आहे ते लॉजिक पूर्णतः चुकीचं आहे. दुसरी महत्वाची गोष्ट, हे असं का बोलले? कारण मी जसं सांगितलं फर्स्ट ओव्हरसीज पाकिस्तान कन्व्हेन्शन त्या ठिकाणी असल्यामुळं आज घडीला पाकिस्तानची सर्वात दुखती नस जर कुठली असेल तर ती म्हणजे पाकिस्तानची अर्थव्यवस्था. पाकिस्तानची अर्थव्यवस्था ही पूर्णतः दिवाळखोरीत निघालेली आहे आणि त्यातून जर बाहेर काढायचं असेल तर एक थेंब म्हणून पाकिस्तानचे एक्सटर्नल रेमिटन्सेस म्हणजेच पाकिस्तानशी नाळ जुडलेले हे जे वेगवेगळ्या प्रकारचे लोक वेगवेगळ्या राष्ट्रांमध्ये विदेशामध्ये आहेत त्यांच्याकडून जर काही आर्थिक मदत मिळाली तर पाकिस्तानचं काहीतरी भलं होईल, म्हणून पाकिस्तानचा उदो उदो करण्याची विधानं जनरल असीम मुनीर यांनी त्या ठिकाणी केलेली आहेत. त्यांनी बोलताना सांगितलं की जर या लोकांना जर खुश करायचं असेल तर पाकिस्तानच्या जनतेला खुश करण्यासाठी, त्याचबरोबर या लोकांना खुश करण्यासाठी एक सर्वात यशस्वी फॉर्म्युला म्हणजे जम्मू काश्मीर. काश्मीर विषयी त्या ठिकाणी बोलावं, भारताविरुद्ध गरळ ओकावी, हिंदूंविरुद्ध गरळ ओकावी, म्हणजे ऑटोमॅटिकली त्या ठिकाणी जे आहे सेंटिमेंटच्या पॉईंट ऑफ व्ह्यू पॉप्युलॅरिटी मिळते हे तिथल्या लष्कर प्रमुखांना माहित आहे. आणि म्हणूनच ते म्हटले की जम्मू आणि काश्मीर ही आमची ज्युग्युलर वेन आहे. म्हणजे जसं jugular vein is equal to life, एखाद्या व्यक्तीसाठी जीवन हे त्याच्या ज्युग्युलर वेनवर त्या ठिकाणी डिपेंडंट असतं. पण ते हे विसरतायत आणि ऑलरेडी भारताच्या मिनिस्ट्री ऑफ एक्सटर्नल अफेअर्सनं तशा प्रकारचं अधिकृतरित्या विधान सुद्धा दिलेलं आहे की कशा प्रकारे ते म्हणू शकतात की जम्मू काश्मीर हे त्यांचं ज्युग्युलर वेन आहे. का? कारण ज्युग्युलर वेन हा शरीराचा भाग असतो. पाकिस्तानचा भाग हा जम्मू काश्मीर नाहीच आहे. जम्मू आणि काश्मीर हा भारताचा इंटिग्रल कॉम्पोनंट आहे. जो भाग तुमचा नाहीच आहे तो तुमचं ज्युग्युलर वेन कसं त्या ठिकाणी होऊ शकतं? हे सुद्धा विधान जे आहे भारताच्या मिनिस्ट्री ऑफ एक्सटर्नल अफेअर्सने केलेलं, हे आपल्याला लक्षात घ्यावं लागेल. मुळातच ही सगळी विधानं जनरल असीम मुनीर यांनी जी केलेली आहेत ती फक्त सेंटिमेंटली एक प्रकारे जे आहेत तिथल्या जनतेचं लक्ष गरिबीपासून, आर्थिक गर्तेत त्यांची अर्थव्यवस्था जी जाते त्याच्यापासून हटवण्यापासून, एक प्रकारे पॉलिटिकल इन्स्टेबिलिटी, दहशतवादी हल्ले याच्यापासून हटवण्यासाठी अशा प्रकारची विधानं त्यांनी या फर्स्ट ओव्हरसीज कन्व्हेन्शन ऑफ पाकिस्तानमध्ये केलेली दिसत आहेत.
नक्कीच तुम्ही म्हणताय तसं एकीकडे पाकिस्तानमध्ये खायची आबाळ आहे अनेकांची आणि अशा स्थितीमध्ये ही वक्तव्य अर्थातच एखाद्या लष्कर प्रमुखाला शोभणारी नाहीयेत. अशा स्वरूपाची विधानं करून पुन्हा पुन्हा स्वतःकडे लक्ष वेधू इच्छित आहेत चीन सारख्या राष्ट्रांचं की ज्यांची मदत जी आहे ती येत्या काळात वाढावी यासाठी हे काही प्रयत्न आहेत का? आणि त्याचबरोबरीनं ज्यांच्या समोर हे भाषण सुरू आहे त्यांची सुद्धा एक प्रकारे आपल्याला मदत वाढावी हा काही हेतू दिसतोय का सुप्त यामागे?
नक्कीच भारत विरोधी विधान केली तर एक गोष्ट तिथले सेंटिमेंट्स, तिथली जनता जी आहे ती ऑटोमॅटिकली तुमच्या बाजूने येते, तुम्ही जे आहे पॉप्युलिस्टिक त्या ठिकाणी होता, एक गोष्ट. दुसरी गोष्ट, तिथली परिस्थिती ही प्रचंड एक प्रकारे जी आहे तिथली जनता हलाखीमध्ये राहते. अधिकृतरित्या तिथल्या 40% पेक्षा सुद्धा जास्त जनता ही बिलो पॉवर्टी लाईन आहे. प्रचंड प्रमाणामध्ये महागाई त्या ठिकाणी वाढलेली आहे, मोठ्या प्रमाणावर तिथे दहशतवादी हल्ले होत आहेत. मग या सगळ्या मूळ प्रश्नांपासून जर लक्ष हटवायचं असेल तर अशा प्रकारे हिंदू विरोधी गरळ
Stop wasting time applying for jobs on LinkedIn or Naukri or other online job portals. You know why? Because HR posts
आणि एक प्रकारे पाकिस्तानच्या अर्थव्यवस्थेला काही ना काही हातभार मिळावा, कारण स्वतःच्या हिमतीवर, स्वतःच्या दिमतीवर पाकिस्तानला तर स्वतःला काही त्या ठिकाणी निर्माण करता येत नाही, त्याच्या माध्यमातून अर्थव्यवस्थेला उभारी देता येत नाही. तर कमीत कमी युनायटेड स्टेट्समध्ये, युके मध्ये, युरोपियन नेशनमध्ये हे जे मुस्लिम, पाकिस्तानी मुस्लिम आहेत त्यांच्याकडून तरी काहीतरी एक्सटर्नल रेमिटन्सेस आपल्याला मिळावेत आणि त्याला काहीतरी हातभार मिळावा म्हणून अशा प्रकारची विधानं त्यांनी त्या ठिकाणी केलेली असतील. आणखीन एक महत्वाचं विधान आपल्याला लक्षात घेणं त्या ठिकाणी आवश्यक ठरतं, म्हणजे किती फॅक्टच्या आधारावर चुकीच्या गोष्टी ते त्या ठिकाणी बोलले हे या ठिकाणी लक्षात घ्या. त्यांनी त्या ठिकाणी काय सांगितलं? त्यांनी सांगितलं की काही लोक म्हणतील की आमच्या पाकिस्तानमध्ये जे आहेत दहशतवादी हल्ले होत आहेत आणि पाकिस्तानचं लष्कर जे आहे त्याच्यामुळे परेशान झालेलं आहे. पण लोकांनी हे लक्षात घ्यावं की येत्या दहशतवादी संघटना ज्या आहेत त्या फार छोट्या आहेत, हार्डली त्यांच्याकडे जे आहेत काही लोक आहेत. भारतासारखं राष्ट्र ज्यांच्याकडे 14 लाखाचं सैन्य आहे, त्या 14 लाखाच्या सैन्याच्या भारताला तर आम्ही मागच्या 7 दशकामध्ये थारा दिला नाही, तर या छोट्या छोट्या दहशतवादी संघटना आमच्या समोर काय टिकणार?
अशा प्रकारचं त्यांनी विधान केलेलं आहे. किती फॅक्टच्या अनुसार चुकीचं त्या ठिकाणी स्टेटमेंट त्यांनी केलेलं आहे. मागच्या 7 दशकामध्ये एकदा नाही, दोनदा नाही, तीनदा, 1965, 1971, 1999, तीनदा पाकिस्तानचं सैन्य भारताशी भिडलं, त्यांनी युद्ध करण्याचा प्रयत्न केला, एकाही युद्धामध्ये त्यांची सरशी झाली नाही, सपशेल त्यांना हार पत्करावी लागली. एवढंच नाही, 1971च्या बांगलादेशच्या युद्धामध्ये 93,000 सैनिकांना, जगाच्या इतिहासामध्ये असं झालं नसेल, 93,000 सैनिकांना जनरल नियाजीला हात वर करून आपली शस्त्रास्त्र त्या ठिकाणी ठेवून सरेंडर करावं लागलं. म्हणजे जगाच्या इतिहासामध्ये एवढी नाचक्की भारताच्या लष्करासमोर त्यांची झाली नाही. अशा प्रकारची सगळी परिस्थिती असताना ते म्हणतायत की 14 लाखाच्या सैन्याला आम्ही जे आहे मागच्या 7 दशकामध्ये थारा दिला नाही. म्हणजे फॅक्च्युअली तुम्ही किती चूक बोलताय आणि फक्त तिथल्या लोकांच्या भावना भडकवण्यासाठी anti Hindu, anti India sentiment त्या ठिकाणी जे आहेत निर्माण करण्यासाठी तुम्ही अशा भाषा करताय. मग अशा प्रकारचे जनरल असतील, अशा प्रकारचे मूग गिळून गप्प बसणारे प्रधानमंत्री तिथे बसलेले असतील तर या पाकिस्तानशी चर्चा करण्यात काही अर्थ आहे का? म्हणून नरेंद्र मोदी सरकारनं जे धोरण 2019 पासून पुढे पक्का त्या ठिकाणी केलेलं आहे की trade and talk, terror and talk can't go in hand in hand. म्हणजे पाकिस्तान जोपर्यंत दहशतवादाला थारा देत राहील, अशा प्रकारे भारत विरोधी भूमिका घेत राहील, त्यांच्याशी चर्चा करण्यात काही अर्थच नाही. योग्य वेळेस, आणि भारताने पुन्हा ती अधिकृत भूमिका दिलेली आहे की POK vacate करा, पाक व्याप्त काश्मीर हीच तुमची आणि आमच्यामध्ये एक कॉमन लिंक आहे. ती कॉमन लिंक जितक्या लवकर तुम्ही सोडाल त्याच्यानंतर आपण पाकिस्तानशी चर्चा करू शकू. मुळातच आता जे आहे सक्षम आणि कणखर भूमिका घ्यायची गरज निर्माण झालेली आहे. त्यांच्या ज्या इकॉनॉमिक वल्नरेबिलिटीज आहेत, म्हणजे आर्थिक बाबींच्या गोष्टीतून ते गर्तेत जात आहेत, आपण त्यांच्यावर आणखी प्रेशर क्रिएट करायला पाहिजे. आणि दुसऱ्या बाजूला जर गरज असेल तर मिलिटरी ऑप्शनच्या माध्यमातून पाक ऑक्युपाईड काश्मीरला सुद्धा पुन्हा भारतामध्ये सम्मिलित करण्याची खऱ्या अर्थाने गरज निर्माण झालेली आहे. ऑर अदरवाईज पाकिस्तानचे लष्कर प्रमुख असतील किंवा त्यांचे काही नेते असतील, अशा प्रकारे हिंदू विरोधी, भारत विरोधी गरळ ओकण्याचं काम भविष्यामध्ये सुद्धा चालूच होतील.
नक्कीच, मात्र तिथली जनताही सुज्ञ आहे. जनतेला इतकीही मूर्ख नाही आहे की ते बोलतील आणि लगेच विश्वास ठेवतील, कारण येणारी पुढची पिढी जी आहे ती स्मार्ट आहे आणि अर्थातच पाकिस्तानातले अनेक तरुण जे आहेत ते भारताकडे आकृष्ट होत आहेत, हे सुद्धा तितकंच सत्य आहे आणि अधोरेखित करणारं आहे. तुर्तास धन्यवाद या संपूर्ण सविस्तर माहितीसाठी सतीश सर.
धन्यवाद प्रज्ञा.
आणि तुर्तास बुलेटिनमध्ये वेळ झाली इथेच थांबायची. पाहत राहा NDTV Marathi.
हे आहे NDTV आणि आपण पाहत आहात NDTV Marathi.